चारित्र्याच्या संशयावरून तसेच पतीचे दुसरे लग्न लावून देण्याची धमकी देत विवाहितेचा छळ करणाऱ्या पतीसह तिघांविरुद्ध जोडभावी पेठ police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अक्षता अविनाश भोसले, वय बावीस, राहणार चमडा कारखान्याजवळ हनुमाननगर, भवानीपेठ, सोलापूर या विवाहितेच्या फिर्यादीवरून पती अविनाश भोसले, सासरे गोपाळ भोसले, दीर विकास भोसले, राहणार महाळुंग, तालुका माळशिरस यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकोणीस एप्रिल दोन हजार एकोणीस ते दोन एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत अक्षता या पती अविनाश भोसले यांच्यासोबत सासरी नांदत होत्या. त्यावेळी पती अविनाश हे दारू पिऊन येऊन अक्षतावर संशय घेऊन शिवीगाळ करून तिला मारहाण करीत. तसेच सासरे गोपाळ व दीर विकास या दोघांनी आमच्या मुलाचे दुसरे लग्न लावून देतो असे म्हणून शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. तसेच अक्षताच्या आई वडिलांनी लग्नात आमचा मानपान केला नाही, लग्नात किमती वस्तू दिल्या नाहीत, तुझ्या बायकोचे बाहेर लफडे आहे असे अविनाश यास सांगून अक्षताला घरातून हाकलून देऊन तिचा शारीरिक व मानसिक छळ केला. म्हणून जोडभावी पेठ police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हवालदार पैकेकरी तपास करीत आहेत.